तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट आपण एडिट केलेला आहे, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आपण वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
तू माझा राजा तू कार गाड मध्येच अडतय, कार लफड असच घडतया.
मस्तानी माझी फुल राणा, तू माझी दैना, जीवाची वैना ग काही तुझ्या.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथं सुरुवातीला तुमचा जे काय alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काहीच मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. खाली तुम्हाला प्रोजेक्ट दिलेले आहेत ते मित्रांनो प्रोजेक्ट तुम्ही बिटमार्क सॉन्ग आणि आपले शेक इफेक्ट हे इनपुट करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण काय करायचं ते बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपले बिटमार्क सॉन्ग दिसणार आहे. इथं सुरुवातीला मग SK Creation दिसत आहे टेक्स्ट, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि तो तुमचा जो काही मित्रांनो टेक्स्ट असेल म्हणजे तुमचं जे काय नाव असेल ते ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर बघू शकता ग्रुप अँड मास्क वन आहे तिथे यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला म्हणजे तीन पॉईंट अठरा सेकंद जवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, ते मीडियममध्ये जायचं आहे. तुमचा कोणता एक फोटो मित्रांनो ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्याच्यानंतर हिची लेअर बरोबर पंधरा पॉईंट आठ सेकंद ओढत आणायची. इथं मित्रांनो तुम्हाला मी डबल बीट दिलेलाच आहे. त्यानंतर इथं इफेक्ट्समध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, इथं ब्लरमध्ये जायचं आहे, इथं गॉसियन ब्लर ॲड करून इथं स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे. इथं पर्यंत ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि जर ब्राईटनेस जायचं थोडं अशा वेळी कमी करून घ्यायचं आहे, एक तीस ते पस्तीसच्या दरम्यान ठेवायचं मित्रांनो. त्यानंतर ह्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हा जो फोटो आहे तुम्ही पूर्ण खाली तुम्हाला लास्टला आणून ठेवायचा आहे मित्रांनो, म्हणजे आपला फोटो जो अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर ग्रुप अँड मास्क वन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं मित्रांनो लेअरचा ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तो कॉपी लेअर करून घ्यायचे आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. परत पुढच्या बीटजवळ जायचं आहे, परत लेअरवरती क्लिक करून इथं लेअर जिथे पेस्ट करून घ्यायचे आहे. परत ते आपण ग्रुप अँड मास्कमध्ये वनवरती क्लिक करायचं, पुढच्या बीटजवळ जायचं आहे. इथं मित्रांनो स्पीड एक आहे, त्या स्पीड मीटरचा जो आपला आयकॉन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. परत तशाच प्रकारे मित्रांनो लेअर जी थोडीशी अशी वाढवून घ्यायची आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
परत मित्रांनो आपण जसं मगाशी प्रकारे ॲड केलेला आहे, लेअर जी वाढली आहे तशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक आल्याच्या नंतर बघू शकता हे जे ग्रुप आहे हे मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट अशा खाली आणून ठेवायचे आहेत. त्यामुळे आपले टेक्स्ट जे व्यवस्थित ते उठून दिसतील आणि व्हिडिओला पण एकदम चांगला शोभा येईल मित्रांनो. तिथून पूर्णपणे अशा ॲड करून घेतल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे ग्रुप अँड मास्क वन हा जो आपला ग्रुप आहे एक नंबरचा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथं लास्टला माझा एक तुम्हाला फोटो दिला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, इथे इमेजवरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा जो काही इमेज असेल तो इमेज ॲड करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या लहान करून घ्या मित्रांनो आणि अशा वेळेस सेट करून घ्या. ते व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व फोटो आपली व्यवस्था चेंज करून घ्या मित्रांनो. मी आता चेंज करत नाही मित्रांनो, आहेच तुम्हाला फक्त सॅम्पलसाठी दाखवत आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं खाली आल्याच्या नंतर इथं ग्रुप अँड मास्क म्हणजे वरती तुम्हाला एक टेक्स्ट दिसत आहे, परत त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर साईडच्या रेषा नको असेल तर तुम्ही अशा वेळी डिलीट करून घ्यायचे आहे. जर पाहिजे असतील अशा वेळी ठेवून घ्यायचे. त्यानंतर वरती फॉन्ट दिसत आहे, आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, यूज ऑल फॉन्ट करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही फॉन्ट पाहिजे असेल तुम्ही फॉन्ट इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा मला फॉन्ट एकदम चांगला वाटला तर मी तो फॉन्ट ॲड करून ओके क्लिक करून देतो. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल तर कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे आहे तुम्ही तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळेस सेट करून घेतले घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला परत पंधरा पॉईंट आठ सेकंद जवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथून एक एक सर्व आपले जे फोटो आहे मित्रांनो बीटनुसार व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. जिथं मित्रांनो तुमचा फोटो लहान असेल तिथं तुम्हाला सांगणारच आहे काय करायचं. तर मित्रांनो आपला इथे फोटो लहान आहे, त्यानंतर तुम्हाला काय करायचं, वरती डिलीटच्या साईडला एक गोल आहे त्याच्यामध्ये तीन डॉट आहेत, ते तुम्हाला क्लिक करायचं. फिल्म कॉम्प्रेशन एरिया आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. मी तुमचा जो काय फोटो असेल तो फोटो असा पूर्ण स्क्रीनवरती येऊन जाईल. तर बघू शकता मी अशा प्रकारे जे व्यवस्थित सेट करून घेतो आणि तुम्ही पण जे व्यवस्थित सेट करून घेतलं सुद्धा असेल. तर बघू शकता मी लास्ट आपण फोटोला हा जो इफेक्ट आहे सॉरी कट करून ते व्यवस्थित सेट करून घेतो. त्यानंतर मला थोडंसं बॅक यायचं आहे, हा जो एक्स्ट्रा इमेज इथं डिलीट करून घेतो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, एक नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे आणि परत आपल्या बिटनॉसॉमध्ये यायचं आहे. बिटनॉसॉमध्ये आल्याच्या नंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जे आहे आपली खाली ग्रुप अँड मास्क वन जाईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून ह्याला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. जेवढे मित्रांनो आता आपण ह्याच्यामध्ये ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपना हा जो इफेक्ट आहे तो अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो वरती मी फोटो चेंज केले नाही, तुम्ही फोटो जे आहे प्रत्येक शेपनुसार चेंज करून घ्या. आपल्याला वेळ नाही त्यामुळे आपण जे आहे तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगत आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्टच्या फोटो तुम्हाला क्लिक करायचं, लास्टच्या फोटोला हा जो इफेक्ट आहे इथं कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आणि आपल्या परत त्या बिटनॉसामध्ये यायचं आहे. बिटनॉसामध्ये आल्याच्या नंतर आता मित्रांनो उरले जे काय सर्व फोटो असतील ते सर्व फोटो हा जो इफेक्ट आहे तिथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. डाव्या साईडला तीन डॉट दिसत आहे, ते तीन डॉटवरती क्लिक करून इथून हा जो आपला इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, तर प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून इझिली पूर्ण व्हिडिओ घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्याच्यानंतर वरती सेट करून घ्यायचं, जिथं तुम्हाला पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता. तर अशा वेळी सेट करून घेतलेलाच आहे मी. त्यानंतर मला थोडंसं बॅक यायचं आहे, वरती सेटिंग साईडला शेअरचं आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. त्या मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.